कुठं मार.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज असा होळी, तर आमच्या कोकणात कशा प्रकारे होळी साजरी केली जातात ती तुमका बघूक गावतली आहे. तर आता मी असं आहे आमच्या ब्राह्मण देवाच्या मंदिराकडे, कारण माका आटका खावची होती. मागेच आटकाचा झाडा, तर आटका म्हणजे काय असतं तर तुमका दाखवतंय. आणि त्याच्यानंतर आपण घराक जातलो, घराकडे तयारी सुरू आहे होळीची, तर सारवण वगैरे चालू आहे. तर त्याच्यानंतर तुमका दिवसभरात काय काय होतला, कशा प्रकारे होळी साजरी केली जाता, सगळा तुमका बघूक गावतला. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करूया. तर ह्या आमचा ब्राह्मण देवाचा मंदिर आहे आणि त्याच्या बाजूकच आहे आटकांचा झाडा. किती आटका लागली आहेत बघा. आमच्याकडे ह्यांका आटका बोलतात, प्रत्येक गावात एक वेगळा नाव असतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. हे बघा काय काय हिरवी आहेत, आपल्याक फक्त पिकलेली काढूची आहेत, कारण ही पिकल्यावरच मस्त लागतात. ही बघा स्ट्रॉबेरी सारखी आहेत. या साईडला बघा किती आहेत, ती बघा वर बघा हय किती आहेत बघा. ही आटका जी आहेत ना ती एकदम लाल भडक झाली तरच आपण काढायची. जर तुम्ही अशी हिरवी खाल्लास ना तर एकदम आंबट असतली, आणि ही जी लाल भडक आहेत ना यांची चव आंबट गोड अशी असता. तर आता मी थोडीशी खातय आणि घराक जातय. या बघा एकदम लाल भडक गावला, या एक नंबर लागतला, भारी. आतमधून असा असता या बघा. तर आमच्याकडे तयारी सुरू झाली या सारवची,
कसली तयारी?
होळीची. चला खळा सारवचा, सगळीकडे पाणी मारून घेतले या. आणि वातावरण बघा सध्या ना कडाक्याचं ऊन असता. आता सकाळचे 10 वाजले आहेत फक्त. आधी शिपान घेतास माझ्या रोडवशी.
बाजू.
<laughs> कौंदी. शेण आणली नाही आहे बघा, शेण. आज काय स्पेशल? Holi special.
Holi special तुम्ही काय बनवता?
मी बनवतलंय की तुम्ही?
तुम्ही.
तुम्ही बनवा पुरणपोळ्या.
पण तुम्ही खाता कुठे?
खातलय.
खाता? आई बघा काय सांगतात, पुरणपोळी खाता.
एक खातलय.
नक्की बनव.
तू बनवतला? तू बनवतला?
हो,
<laughs> बघूया,
मी अजूनपर्यंत बनवले नाही, पण ट्राय करते.
ट्राय करूया ना.
हां, आई बघा काय बोलतात.
काय
काय मी करतलच नाही, कारण कोण खायत नाही ना, उगा टाकून देऊचे नाही.
<laughs> खातलं मी. तसंच काय, तू बनव तरी बघूया. दोन तीनच बनव बघूया.
हो, 2-3.
<laughs> काय?
ओ
आधी सारवून घ्यावा, मग बघूया काय करता असतं.
हा, जरा पाणी देतात थंयसून.
पाणी दे, त्याच्यात भरू.
नको, थांबा.
खळा सारवून झाला मस्तपैकी आणि आता कणे काढतात. मागच्या वेळीपेक्षा भारी काढतं. शिकलं काय? भारी. किचनमध्ये तयारी सुरू झाली आहे. काय बनवताय?
मोदक बनवतोय.
मोदक. आज मोदक.
ॲक्च्युली आज पुरणपोळी बनवायची असता, पण कशामुळे बनवत नाही ते सांगा जरा.
तुमका अजून येत नाही म्हणून.
हो, येत नाही काय पण सांगताय.
<laughs> मोदक जास्त आवडतात म्हणून. तर आज आमच्याकडे मोदक होते. आणि बाकी काय जेवण अजून? भाजी.
वाटाणा बटाटा उसळ, काजूची भाजी आणि वालीची भाजी, मोदक आणि चण्याची भजी, चण्याच्या डाळीची
हां, आणि ओके, चण्याच्या डाळीची भजी. ओके
आणि पापड, लोणचं, डाळ, भात.
ओके. तर आता मोदक बनवचे आहेत. ही मशीन माझ्याकडे दिली. आता आपल्या पटापट मोदक बनवून घेऊचे आहेत. आता तुमका सगळं झाल्यावरतीच दाखवते. जमता गो, दाखव. मोदक दोन झाले. तर जेवण तयार झाला आणि आता वाडी वाढूक सुरुवात केली मी. हे बघा, आणि हे आपले मोदक. आणि काय बनवतं?
भजी बनवते
भजी. भजी चालू आहेत, दाखवते तुमका. हे बघा, कसली?
चण्याच्या पिठाची,
चण्याच्या पिठाची, चण्याच्या डाळीची भजी मिक्सरला लावून.
डाळीची. हा, सॉरी.
ही बघा, गोल भाज्यांसारखी दिसतात ना. हिरवी हिरवी चटणी वाटतं.
चला, जेवण झाल्यानंतर दुपारी होळी तोडूक जातलो. होळी रे होळी.
पुरणाची पोळी.
आज नाही बनवलास तुम्ही पुरणाची पोळी, आज बनवलास मोदक. तर दुपारचे 2:30 वाजले आहेत आणि आता आम्ही चाललो होळीचं झाड तोडूक. तर आपल्यासोबत राजा आणि बाकीचे पण आहेत वाडीतले जे पुढे चलतात. बघूया आता काहीचं झाड बघतात. गरम तर मरणाचा होता. कडे वरच्या साईडला हा येतो. काय आता रतांबो नाही तो काय रतांबीचा
कांदळ आहे, कांदळ.
कांदळ लय जाड होतो.
आंधळा
कांदळ आहे तो.
तो लय जाड होतो लय.
यो आंबो
नाही, ठीक आहे पण
मग
शहर कांदळ नाही
कांदळ होतो.
कांदळ
कांदळ.
वेगळा काहीतरी.
होय, कांदळ होतो समजा पानं.
चंपू.
मग कांदा चालणार ना?
चलतो तो गायला.
मग कांदा तोडू का?
ह्या काय
काजळ.
काय जा हा.
ती काज काज थोडीशी.
ह्यो बेतात.
आंबो ना अजून काय हा?
ह्यो कांदा भारी अरे कांदा.
यो ना, यो भारी हा. हे बघा या झाडा. आणि खय काय बघूया. आमच्या कोकणात मरणाची झाडं आहेत आणि दरवर्षी झाडं लावतो पण, आणि ॲटोमॅटिक तर जगतातच, तुमका दिसतच असतील. तर आजच्या दिवशी झाड तोडतो म्हणून कोण कमेंट करीत असात तर त्यांना आधीच समजावून घ्यावा. आमच्या कोकणात किती झाडं आहेत बघा.
हा,
खयची? हा हा हा, एकदम सरळ रतांबे होत वर ठरतच नाही. हा आता पण मस्त पुढचा. आता हैसून पुढे चाललो. या एक झाड बघितलेलो, हे आपण कॅन्सल. आता अजून पुढे चला. ह्या झाड आता फायनल झाला.
लाल हा बाबा.
कुराड बिराड घेऊन इलो.
चारा बोरी ना, चारा बोरी ना.
चारा बोरणीचा झाड वळूचा लागतला, पडला नाही तर.
ह्या बरा अरे बेस्ट आहे.
बघूया आता, मॅन पॉवर जास्त आपली. येतो पण इलो. <laughs>
सारा बोरी ना.
तोड घाल गाव.
खयची?
काय म्हणणं तुमचं?
बघा
आमचा बेन तरी.
हा.
हा पडात ना,
अरे बेन बाजूचा
बस झालं आणि किती
तुमचं म्हणणं काय हा? जमात जमात
नाही ती वडान येऊ करी पाठी.
हा, येतली.
ना,
पडाची ना.
अरे ओढतली तेव्हा तकडे गेली का सगळ्यांनी ओढलं होतं, येतली तर अगडी
तो म्हणता सगळ्यांनी वडूया.
पण मुळात तोडा.
अगडी घ्या खाली.
ए बंब्या थांब, सगळ्यांनी ओढलंच का?
हा.
वर बघाया
सगळ्या येलनी धरल्यानी या काय बघ काट्यानी वर बघ ना.
हा काय सांगतलं तुका आता? हा
केले
काय
काय तू ऐकत नाही तू.
काय सांगतो हे खेटा येत जाणार कोण
हा मग
झाड
काय सगळ्यांनी वाढल्याने ना कोणी किती जरी प्राण घालवले तरी येणार नाही का?
चल कांदळात घेऊन जाऊया.
तो सगळं सगळा आता गेला ती येईल
मग सांगा आपली आहे म्हणून सांगता वडाची नाही म्हणून.
कोणची कोणची?
येईल गेली वडा येऊची नाही बहिणीवारी, वडाने येणार नाही, वडाने येणार नाही.
चला आता कांदळात घालूया.
काय कांदला
ते वरा ए बंब्या का तो जवळ आहे रे बरो.
ते लय मोठं एवढं झाड आहे.
हा?
होय तो बारको करूया त्याका, मोटको करूया.
काही
वडाने बी तर बघूया आपण तू
तोडा आता
नाही, तोडून परत मग ती ओढूचीच लागतली
घाल गेली तर नाही तर काय गेला.
नाही नाही, परत नाही तर गेला नाही.
बंड्या
एकच.
हा.
एकदा तोडल्यानंतर नेऊ का तुझी
हा
मग नेऊया, काय नाही येते वडा काय बघ.
काय म्हणते फेस काढतले तुका वर चढवतलं, लक्षात ठेव.
हा चल तोड तू.
ह्या बघ व्हायचं नाही दिसत तुका. ह्या बघ कडे होय होय
गेल का ठरे वरती.
शाप ते वरची डे झालेलं.
वेलीनी पकडल्यानी. हा बघूया आता.
होडी केला ह्या बघ. हे हे बंड्या होडी केला आता बघ.
हा हे बघ, हे बघ आता अगडी पडती हा खाली.
ह्यो सांगता <laughs>
होय नाही येऊची रे, बघ बघ याल काढ बघ.
पिको काका सांगता काहीतरी.
हे बंब्या का हडे मारण्यापेक्षा तो कांदा जवळच्या जवळ हा.
ते आपण कॅन्सल करतास का?
तोडूया काय
घेतल्या दुकान टाकलेला व्हिडिओ.
चला मग.
चल कांदा बघूया.
<laughs> चला बाबा, या पण कॅन्सल. काय ठरतच नाही. चला आता पुढे चला, चला पुढे चला.
कॅन्सल झाला, चल तू चला घे, बघित राहू नको.
<laughs> ए बाबा चल, कॅन्सल झाला.
नाही झालं मरा हो मरा अर्धवट तीच नेऊ काही ना तोडल्यावर.
<laughs> बापरे. हय काहीतरी हा दुसरा झाड. आता तरी फायनल करा. चला बाबा, फायनली यांचा ठरला. खायचा झाड तोडूचा आता. किती फिरलं काय रे. हा
चल तोडू गावला सांग.
तर या बघा
एकदम मुळात तोडा.
चारा बोरणीचा झाड.
तारा म्हणजे बुडसून येतो का सगळा सगळा माहिती कसं काय.
चला चला चला, कडे पडतला त्या साईडला.
हा
तोडा पडली ना तर बरी पडतली.
मार तू हकडी पडणार.
मार. ड्रायव्हर बदलले.
या कुऱ्हाडी काहीच नाही.
बघ ढकलून.
हडे हडे घे, हडे घे.
हाय बघा बघा बघा.
या साईड घे.
हे काठी थांब थांब, हे आणून दे ना, थांब. काठी.
या साईडसून तोडू होई ते.
पाय ह्या हो. हा, जाऊन दे.
एक, दोन.
या झाडार नको.
हडे ना बाळा, हडे राहू दे.
तुमची ताकद नाही पुरत.
आता वाज शेडाव.
नाही, सगळ्यांना आपलेच डोकं
वाज तोडू नये.
हे मार, सगळं मार.
पुरात चुकात तर आमची खीर गावा.
<laughs>
थांब ये.
या ओ देव, अरे अडकली. बस काय नाही, आता आता तोडून पाठी ओढूचा लागतेला.
मागे रो, मागे रो.
फिरता रे तगडी.
आता येतली, तुटली, आता पडतली,
आता लागतं.
उचलू काय, उचलू काय.
हे पडतली गॅप मध्ये.
आता गॅप मध्ये पडतो. हा, काटे बघा.
उचल वायच
हे बाजू.
उचलून घ्या.
पाय बघ.
हो हा.
हा पडली पडली.
हो देव, हो देव.
ओ देव. हा
हा, आता बरोबर गेली बघ.
मस्त.
दे आता.
चला, होळी तोडून झाली हा, आता बाहेर काढूया.
अरे उचला ए अंबो.
धर.
चला चला.
काम एका तोडू नये,
चला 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 आता चला.
उचलूया.
टावेला कोणी नाही नको.
टावेला कोण आणतो? तो काय आणला भाई गो आणा.
टावेला नको. टावेला आले खाय का जा पुढे तुकशे.
चला आता एकदम बारीक करू जाऊन मोड. चला.
चला आता बरी झाली.
तो काय घेता आता बरोबर आहे. धरा.
चला हो देव.
टाकून घ्यायची. धावा नको, उतारा. हळू चला, हळू चला.
तसं येतात.
तशी येत चालला.
गबे म्हणा रे, कोणी खेळ सोडला असतो.
आमचे अर्धे मेंबर तकडेच थांबले, त्यांका पसंत नाही आमची होळी.
ठेवा नाही तर.
नाही येत नाही ना.
होय, ठेवत नाही.
म्हणजे टाकू नको, मोड आहे.
हा जमले ब्रेक. जॉनी, जॉनीचा जमला.
जॉनीचे आयटम आणि आम
तांबे गुरगुरता हे ग.
हा, हय, हय, आंबो हो हो आंबो दोन जॉनी आयटम घेऊन फिरता, दोन धरलो.
दोन दोन तीन तीन सगळे मागे.
सलामत. हे तरी आंबो आणतो आंबो आणा.
हॅलो हाय.
काय ताप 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 पाय ताप.
कोण असा धरून दे आंबे चला मग.
गुरगुरता.
या कलाम कलाम.
Tea time,
मी काय झालो.
tea time. दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण अर्धी होळी आणलं की टी टाइम. चाय. अशोक होतं ग
काय तुम्ही गेलं काय दिसते
बागेत.
बाग राखा गेलो.
बाजू केल्ली टाका.
चाय घे. रिकामी पेलो आण,
उबाळलो तो. उबाळलो उबाळलो.
रिकामी पेलो आण, माका एवढी नको. आता आंब्याचे टाळ तोडूचे आहेत, नंतर होळी नेऊची. अशोक गेल्लो केळली राखाक.
असं परत जाऊचा का मागे ध्यान झालं.
<laughs> ह्या बघ केवढा झाडा,
पारतड
जाऊया.
विचार कर बरं. अशोक ह्याच्यावर काय आंब्यान ह्याच्यावर चढ बघूया.
केवढा झाडा बघ आंब्याचा. अशोक या पोपळीवर चढ. <laughs> त्या समोरचे
आपलं तो ऐकून पोपळीच्या थंय उतरा.
<laughs> ऐसून चढ आणि थंय उतार.
हा जा.
असं नाही, असं चढान जायचा.
ऐसून जा वरना.
<laughs>
आता नको रे.
परीक्षा झाली नाही ना, थांबा ती.
वाईट थांब. खायचे.
आम्ही तुम्ही चांगलेलं,
हा रे
मग तू आता आहे का सांगला हे बघ.
पोपळी बघा.
तुम्ही डायरेक्ट वर गेला.
ती भारी होती मला.
उपळीची सगळ्यात बरी होती.
हा अरे आंबो ना.
एक नंबर नाही ती बघ होळी सांगतो बघ.
हा हा अरे या पुढच्या वर्षी आता एक नंबर रे.
आंबरी पुढे होळी भारी होती मला. सगळं सुद्धा होतो.
माका माहित होती
पुढच्या वर्षी हा झाड
उंगलीला उचव होती रे.
वाकडा.
अरे उचव मारण्याची होती.
होय. आता आंब्याची पानं तोडूची आहेत म्हणजे टाळ.
ए
चला भाई वरती चढता.
घेतले.
म्हणजे
भाईन तोडल्यान थोडेसे, हे बघा, हे घेऊन जाऊचे आहेत आपल्या टाळ.
पहिलं त्या आंब्यावर चढा वर वर टाकू फुकट. नाही ते लय वर चढा आणि ताप मारत होई.
होय होय.
बाकी काय नाही आमच्या आंब्याला. गेल्यावर जे ना तोडले ते दोन आंबे टाप मारले त्याचा लय नाही होत.
चला आता होळी घेऊन जाऊया
पुढच्या वर्षी जावची होई तशी.
अरे कुत्र्याने खांदो मारू द्या.
परत एकदा होळीच्या दिशेन. चला
आता राहतो
पुढे कोण घेतलो?
घे रे धर. थंय मार मध्ये आम्ही मध्ये राहतो.
अशोक घेत. <laughs>
ए त्यासाठी हे बंब्याचा त्यासाठी सुन ह्यासाठी जाऊ बरं.
अरे हा
होय होय.
धरे चल कोण येता
हा चंपू परत इला.
ते मारते ना.
अशी ह्या करू नको रे, पिळवटू नको ए.
नंतर आला बदला.
कॅमेरामन.
कॅमेरा मग हा फोटो मार.
अरे कांद्यात लावची.
तर पकडी उभं पकडी घालून आता सरळ घ्या. हा, आता असंच पकडी. थांबा, त्यांका फिराय, त्यांका फिराय पाठी.
आंबोली बघा एवढीच हा, अजून लागतली हा.
पातळ पातळ माणूस
मी आणि हे बस आणि बाबूराव आणतात, बस झाली.
यंदा लहानच बघ.
होळी आपली आणून झाली हा,
सगळी जाऊन जाऊ एवढीच
संध्याकाळी उभी करूची हा. हे बघा या नेमात उभी करूची.
नाही पुरायची नाही, म्हणजे टाळाचे दोन नाही आणि कोवळे असते त्या
असेच होत ते कोवळे टाळ.
ते येले बरं रात्री परत मग. होय होय.
तर होळी तोडून आणलं आणि आता रात्री आपल्याक म्हणजे 7-8 वाजता ती उभी करूक जाऊची आहे. तर बाकीचा व्हिडिओ तुमका पुढे दाखवतोय. रात्रीचे 7:45 वाजले आहेत आणि आता मी परत चाललो होळीकडे. आता होळी उभी करूची आहे. चला जोवर बांधायचो हा.
काहीतरी काटून सुको सुको तवा पाठीमध्ये
ढोमू सांगतो.
ढोमूस काठी देते थांब,
टाकले. ती होती ना, होती ना रे गाठी. ती पाठी सुकी घातलंस तरी घाल.
नाही सुकी होई. या साईडला काम सुरू हा आंबोली बांधाचा.
काय म्हणतो?
रस्ते काढले आणि पंधरा 15 सडक योजना पांडलोशी
या बघा मस्तपैकी पाना बांधून झाली आहेत.
येतो घ्या.
अजून बांधायचं काय आहे ना.
काय जरा
काढून ना तर ह्यो की ह्यो बरो बघ, ह्यो मस्तच आहे,
ह्यो भारी आहे.
ह्यो भारी आहे, मस्तच आहे गपगपी. होतो घाल
लई नको आता 5 वय
वरती बांधा.
5 वय
कोवळी येते एकदम ना, कोवळी. झाली तयारी.
झाली काय?
चला होळी बांधून झाली हा आणि आता उभी करूची हा.
एका उठे
हे का उठ.
नाही नाही, अरे ह्यो लांब आहे दांडू.
हा करतो वर.
वडार येऊ दे, वडार येऊ दे, येऊ दे वडार.
हा हा तुम्ही वर करा.
आता तुम्ही खाली येऊ ना.
तुम्ही काढू तो वाईट काढ पाहिजे.
काढा काढा.
खाली काढ.
आणि होतो
काढा
अजून खाली घे, अजून खाली घे.
काढा काढा खाली
हा, बस. हा
चल आमच्या पुढे घ्या.
येवा येवा.
चला होळी उभी झाली हा. ही बघा एवढी मोठी हा.
तुमका होईल तिकडे घ्यावा.
आरड बघा किती आरडनी बॉम्ब.
ह्यो गाव का भाऊ राव.
चला आता न्या मुरवा.
आता सोडू काय?
हे तकडे जरा वडारी
ए जरा त्या साईडला जाऊन दे
नको.
थोडीशी, बस.
एवढंच करूच नाही पण
यावर्षी लवकर झाली, लोंबकळले नाही कोण.
माका लोंबकळा जातो हे कोण नाही म्हटलं करतो मर.
10 कडे वर 2 12.
चला नारळ
पुढे पुढे
आता वाळीची पेंड
ह्यो कधी सोडतं? शेवटच्या दिवशी.
आता वाळीची पेंड.
हा लास्ट पौर्णिमे
हा
वरचो आणि यो
वरती पण एक टोकावर.
हा?
गोल काय ह्या पेढी करू.
होळदेव अनुचवा. होळदेव. नील सुट्टी पडली मग
नाही.
परीक्षा कधी आहे?
परीक्षा आता.
असा कधी?
काय तारीख नाही सांगायचा.
<laughs> उद्या सुट्टी हा.
होय.
मजा तुमची. आता होळीभोवती कराट टाकून आग पेटूची आणि नाचाचा.
पुऱ्याड
पुढे पुढे
या त्याका होळी पडूची.
पुरे.
कराड बरोबर नाही रे. काय तर ह्या वाचा.
कराडे येता आता.
पेटत नाही.
टोपय
बॉय
टोपय टोपय टोपय
तडे पेटला नाही.
टोपय
अरे अर्धाच पेटला,
नाही या बरोबर नाही रे. कराड
तकडे लागलीच नाही आग.
कराड बरोबर नाही का?
नाही सुकला ना, खाली वर आलो ना.
नाही लाजली या भूतवानी आता ओढून
अरे परपरात
बघ
आता पूजा करूची आहे होळ देवाची.
14 15 2 कमी होत ह्या घरातले 2.
योग्य नाही.
माझ्या सालाबादप्रमाणे आम्ही वाडीची होळी उभी करताना तुका भरला फळ रखवालीचा ठेवलेला असा, तू मान करून घे. सगळे वाडीतील सगळी मंडळी जमा होऊन तुका भरला फळ ठेवला, तू राजी हो. काय जरी चुकला माकला असला तरी कोणच्या हातान काय असला तरी त्या बाजू कोण आता पावडी सांभाळ कर. तुझ्या आईली गावच्या वाडीची आमची होळी उभी करताना ओळदो पुतताना तुका भरला फळ ठेवलेला ह्या महापुरुषाक ठेवलेला असा, विचार तू राजी हो. काय जरी कोणच्या हातान चूक अपराध तुझ्या ठिकाणात खंय झाली असली तरी क्षमा करून या भरला फळावर आपलो राजी हो महाराज.
अशोकान तीर्थ आणले,
2 2 12.
तीर्थ हे पकड,
चार होती.
नारळ पाणी,
कोणता दिलं नाही तर
शिरवणी. अशोकान शिरवणी आणले ना एखादी.
परत एकदा.
चला <laughs> म्हणत राहाया. चला आता घरात चाललो. होळी उभी करून झाली हा. आता 5 दिवस होळीचो कार्यक्रम असतलो.
होय रे, काय ती धार आहे का?
चल जॉनी चल.
बघ कुऱ्हाड घे बाबा.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तुमका आमच्या गावची होळी कशी असतात ती दाखवलंय. तुमच्याकडे कशी असतात ती पण तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो पण कमेंट्समध्ये सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.